हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज मी बनवणार आहे मच्छी फ्राय. तर मच्छी फ्रायसाठी मी कोणती मच्छी घेतलेली आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर त्याआधी तुम्हाला एक माहितीसाठी सांगणार आहे की काही दिवस मी ब्लॉग बनवत नाही आहे, कारण माझे जे कामाचं रुटीन आहे, जो टाईम आहे तो बद चेंज झालेला आहे. त्यामुळे मला टाईम भेटत नाही ब्लॉग बनवायला. पण जेवढं मला जसं टाईम मिळेल तसं मी मी ब्लॉग बनवत जाईन आणि बनवेन. तर मी आता बनवायला सुरुवात करते. तर मच्छी फ्रायसाठी घेतलेला आहे पापलेट. हे पापलेट फ्राय करणार आहे. तर त्यासाठी घेणार आहे कोकमाचा रस, आला लसूणचे पेस्ट आणि बाकी सर्व मसाले आहेत. लाल तिखट, हळदी, गरम मसाला आणि हे मच्छी कढी मसाला आहे, मीठ, त्याचबरोबर रवा, रवा म्हणजे सुजी आणि तांदळाचे पीठ आणि बेसन, ते सर्व सामग्री घेतलेली आहे. जे हे पापलेट घेतले त्याला फक्त हळ हळद आणि लिंबाचा रस आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं आला लसूणची पेस्ट पेस्ट लावून घेते. आता ही पापलेटच्या मच्छीला मी आला लसूणची पेस्ट लावून घेते आणि थोडासा कोकमाचा रस. आता यामध्ये घालणार आहे लाल तिखट मसाला, थोडासा गरम मसाला, हळदी तर घातलेलीच आहे, थोडेसे मसाले घालायचे. आता हे सर्व लावून मसाला लावून त्यात थोडा वेळ ठेवते. तसं छानपैकी लावून घ्यायचं आहे. आता याला पंधरा वीस मिनिटं ठेवायचं आहे. तोपर्यंत मी फ्राय करायची तयारी करून घेते. आता एक एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये बेसन आणि पीठ घालायचं आहे. सर्व एकत्र घे घेऊन यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर बाकीचे सर्व मसाले आणि मीठ आणि कोकमाचा रस आणि थोडीशी आला लसूणची पेस्ट. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडंसंच घालायचं, जास्त नाही घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ना. अशा पद्धतीने बनवायचं आहे. खूप छान टेस्टी फ्राय मच्छी लागते. कोणतीही मच्छी बनवाल तर अशा पद्धतीने बनवून बघा.
हे असं व्यवस्थित मी पेस्ट याची बनवून घेते. तशी छानपैकी अशी पेस्ट बनवून घेत घेतलेली आहे. ना जास्त पातळ करायचे ना जास्त घट्ट ठेवायचं, असं या पद्धतीने बनवून घ्यायचं. आता इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेते. आता या पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, व्यवस्थित तेल घ्यायचं आहे. आता प पंधरा वीस मिनटं झालेली आहेत. आता मी बनवायला सुरुवात करते. हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं याला, असं लावून घ्यायचं व्यवस्थित. असं सर्व पापलेट आहेत त्यांना मी रवा लावून घेते. रवा म्हणजे सुजी, तर हे सर्व मी लावून घेते पटापट. आणि पॅनमध्ये पण मी असे घालून घेतलेले आहेत फ्राय करायला. आता हे सर्व पापलेट आहेत त्यांना मी असं रवा लावून घेतलेला आहे. तर आता हे सुद्धा फ्राय झालेले आहेत, त्यांना काढून घेऊया. तर अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. तसेच या पद्धतीने असे फ्राय करून घ्यायचे मच्छी फ्रायला, पापलेट फ्राय. आता ह्याला झालेली मच्छी, ह्याला काढून घेते पटापट.
असे सर्व मी मच्छी फ्राय करून घेते, पापलेट मच्छी फ्राय. आता हे सुद्धा झालेले, काढून घेते पटापट. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आता ही शेवटची मच्छी फिश फ्राय करायला ठेवलं होतं, ते आता झालेलं आहे, तिला आता काढून घेते, गॅस बंद करते. तर गाईज अशा पद्धतीने बनवलेले आहे पापलेट फिश फ्राय.
आता हे असं छानपैकी मी बनवलेले आहे फिश फ्राय, पापलेट फिश फ्राय. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.